माझे नाव कार्तिक चेतन कदम, इयत्ता चौथी, वर्ग कोंढाणा, नवीन मराठी शाळा, सातारा. माझ्या आई वडिलांचे नाव दीपाली व चेतन कदम. माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव आहे सौ रेहाना इम्रान डांगे. मी काही दिवसांपूर्वी स्वराज्याची पहिली राजधानी राजगड या किल्ल्याला भेट दिली. तेव्हाच ठरवले की हाच किल्ला करायचा. राजगड हा किल्ला खूप भव्य व सुरक्षित आहे. त्यामुळे शिवरायांनी या किल्ल्याला स्वराज्याची पहिली राजधानी ठेव घोषित केले व या किल्ल्यावर शिवरायांनी सर्वात जास्त वास्तव्य केले. भोरमार्गे जाताना आम्हाला अनेको उंच डोंगर दिसले व आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी गाडी लावली व चढाई करण्यास सुरू केली. आजबांना आजबांनी हा किल्ला अगोदरच पाहिला होता, त्यामुळे त्यांना या किल्ला किल्ल्याची भरपूर माहिती होती. आजबांनी आम्हाला माहिती सांगितली, कुठे कोणत्या वास्तू आहेत व कुठे काय घडले व किल्ल्याचा इतिहास समजवू लागले. वास्तू पाहताना व त्यांचा इतिहास ऐकताना असे वाटले की तो थरार, तो रोमांच आपण स्वतः अनुभवत आहोत. चला तर मग प्रतिकृतीच्या माध्यमातून पाहूया दुर्गराज राजगड. किल्ल्या किल्ल्यावर थोडे चालत गेले की वर पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून गेल वर गेल्यावर आपल्याला दिसतो मुख्य दरवाजा, म्हणजेच काली दरवाजा. दरवाजा अतिशय मजबूत व भव्य आहे. मुख्य दरवाजातून आत गेल्यावर पुढे चालत गेल्यावर डाव्या बाजूला राजांचा वाडा आणि सदर दिसते. त्याच्या बाजूला महाराणी सईबाई त्यांची समाधी आहे. थोडे पुढे गेल्यावर पद्मावती तलाव व पद्मावती मंदिर दिसते. तर पद्मावती माचीकडे जाताना भग्नावशेष दिसून येतात. सोळा माचीकडे जाताना आपल्याला घोडे घोडेदळे दिसते. त्याच्या पुढे सुंदर असा झुंजार बुरुज पाहायला मिळतो. झुंजार बुरुजाच्या पुढे दगडातील नेढे लागते. याच ठिकाणी महाराज आपल्या मंत्र्यांशी गुप्त चर्चा कराय करून करत असत. पुढे पाहूया संजीवनी माची. संजीवनी माचीच्या बाजूने गडावर जाण्यासाठी चोरवाट आहे. तिथून वर गेल्यावर की शिदबंदींची घरटी, जननी मंदिर व संजीवनी माची पाहायला मिळते. इथून आपण दोन छोट्या माची पाहूया. एका माचीवर चंद्रतळे पाहायला मिळते तर दुसऱ्या माचीवर पठार दिसते. किल्ल्याच्या सर्वात वरचा भाग महत्वाच्या भागाकडे आपण गेलो, पाहतो बालेकिल्ला. बालेकिल्ल्यात आत जायला ज्ञान दरवाजातून आत जावे लागते. बालेकिल्ल्यावर महर्षी मंदिर, रामेश्वर मंदिर पाहायला मिळते. बालेकिल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला एक दरवाजा आहे, त्याला बिनी दरवाजा म्हणतात. तर असा आहे आम्ही के बनवलेला दुर्गराज राजगड. जय भवानी, जय शिवाजी.